नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. GSTN काउन्सिलच्या रिसेंट झालेल्या मीटिंगमध्ये जुन्या वापरल्या गेलेल्या परंतु त्या सदर वाहनांची विक्री करण्यावर जी वाढीव रक्कम मिळेल, त्या वाढीव रकमेवर आता वाढीव जीएसटी द्यावा लागणार आहे. हा वाढीव जीएसटी नक्की किती असणार आहे आणि त्यात कोणत्या गाड्या कव्हर केल्या जातील, या संदर्भात आपण आता चर्चा करूया. जीएसटी काउन्सिलने 1200 सीसी किंवा त्याहून अधिक क्षमतेची पेट्रोल वाहने, 1500 सीसी किंवा त्याहून अधिक क्षमतेची डिझेल वाहने आणि सर्व जुन्या व वापरलेल्या इलेक्ट्रिक वाहनांसाठी विक्री किंवा मार्जिन मूल्यावर द्यावा लागणारा 12% जीएसटी आता 18% जीएसटी करण्याची शिफारस या जीएसटी काउन्सिलने केली आहे. जे कार शोरूम्सवाले आहेत, जे ट्रान्सपोर्टर्स आहेत, असे जे व्यावसायिक असतील व कार खरेदीवर इनपुट टॅक्स क्रेडिटची जीएसटी दायित्वातून वजावट मिळवण्यासाठी पात्र असतील, तर कारच्या विक्री मूल्यावर आता त्यांना, म्हणजे विक्रीची जी रक्कम असेल त्या रकमेवर त्यांना आता जीएसटी भरावा लागणार आहे. जे व्यावसायिक कार खरेदीवर आयटीसीचा दावा करू शकत नसतील किंवा त्यांना आयटीसी क्लेम केला नसेल, तर त्यांना मात्र आता मार्जिनवर जीएसटी भरावा लागेल, असे हे आता नवीन बदल झालेले आहेत. थोडक्यात, जीएसटी लागू करण्याचा सर्वात महत्त्वाचा मुख्य निकष म्हणजे विक्रेता जीएसटी नोंदणीकृत आहे की नाही हा आहे. जर असेल तर गोष्ट वेगळी, नसेल तर गोष्ट वेगळी, असा हा निकष आहे. त्यामुळं जर तुम्ही रजिस्ट्रेशन असाल तर त्याप्रमाणे करदायित्व बदलेल, हा महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. जर जीएसटी नोंदणी नसलेल्या विक्रेत्यांद्वारे नोंदणीकृत किंवा नोंदणीकृत नसलेल्या व्यक्तींना विकलेल्या वाहनांवर कोणताही नवीन रिव्हर्स चार्ज दायित्व किंवा वस्तू व सेवा कराचे दायित्व या जीएसटी काउन्सिलने निर्दिष्ट केलेले नाही, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर विक्रेता जीएसटी नोंदणीकृत नसेल तर हा नियम त्यांना लागू होणार नाही, हे यातून स्पष्ट झाल्याने जीएसटी अंतर्गत नोंद नसलेल्या सामान्य मध्यमवर्गीयाने वाहन विकल्यास त्यास जीएसटी भरावा लागणार नाही, हे आता स्पष्ट झालं आहे. याच्यातल्या काही संभाव्य परिस्थिती संदर्भात थोडीशी चर्चा. डीलरशिपकडून 5 लाख रुपयांना जुनी व वापरलेली गाडी घेऊन त्यावर समजा काही सुधारणा करण्यासाठी, रंगरंगोटी करण्यासाठी अंदाजे 1 लाख रुपयाचा खर्च करून त्यानंतर ती कार 7 लाख रुपयाला विकल्यास सीजीएसटीच्या नियमानुसार पुरवठादाराचा मार्जिन ठरवण्यासाठी नवीन नियमानुसार कारच्या विक्री मूल्यातून केवळ खरेदी रक्कमच फक्त वजा केली जाऊ शकते आणि त्यामुळं गाडीच्या सुधारण्यासाठी केलेल्या खर्चाची रक्कम वजा केली जाणार नाही. त्यामुळे कार डीलरला 2 लाख रुपयामधनं 18% दराने म्हणजे 36,000 रुपये एवढा जीएसटी भरावा लागणार आहे. दुसरं उदाहरण म्हणजे नोंदणीकृत व्यक्तीने 20 लाख रुपये किमतीची जुनी आणि वापरलेली गाडी जर घेतली असेल आणि ते वाहन दुसऱ्या कोणाला विकले असल्यास प्राप्तिकर कायद्याच्या अंतर्गत 8 लाख रुपयाचा घसारा घेतल्यानंतर 10 लाख रुपयाला विकली असल्यास त्या व्यक्तीला कोणताही जीएसटी कर भरण्याची गरज नाही, कारण विक्री किंमत व घसारा वजा राहिलेले मूल्य यांच्यातील फरक तोट्याचा आहे. याच उदाहरणात जर घसारा मूल्य 12 लाख रुपये आणि विक्री किंमत 15 लाख रुपये असल्यास त्या बाबतीत पुरवठादाराच्या मार्जिनवर जीएसटी देय असेल व 2 लाख व 3 लाख रुपयाच्या मार्जिनवर 18% जीएसटी म्हणजे 54,000 रुपये असेल. हा एक महत्वाचा मुद्दा यामध्ये लक्षात घेतला पाहिजे. दुसऱ्या परिस्थितीत घसारा न घेता नोंदणीकृत व्यक्ती खरेदी किंमत 12 लाख रुपये असलेले जुने आणि वापरलेले वाहन कोणत्याही व्यक्तीला 10 लाख रुपयांना विकत असल्यास त्या व्यक्तीला कोणताही जीएसटी भरण्याची गरज नाही, कारण या प्रकरणात पुरवठादाराचे मार्जिन हे नकारात्मक आहे. आता या बदलाचा जो काही परिणाम, भावी परिणाम होणार आहे, त्या परिणाम संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया. 1200 सीसी पेक्षा कमी इंजिन क्षमतेची आणि 4000 मिलीमीटर पेक्षा कमी लांबीची जुनी आणि वापरलेली पेट्रोल वाहने अजूनही 12% जीएसटी भरून खरेदी केली जाऊ शकतात, हा याचा मतितार्थ आहे. उदाहरणार्थ, रेनॉल्ट क्विड गाडीची इंजिन क्षमता 800 ते 999 सीसी आहे, तर लांबी 3721 मिलीमीटर आहे. त्यामुळं जीएसटी नोंदणी अंतर्गत विक्रेत्याकडून खरेदी केल्यास या कारचे मॉडेल 12% जीएसटी दराने आजही खरेदी केली जाऊ शकते. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. याचा अर्थ जीएसटीचा दर सध्या कारच्या वापरात असलेल्या क्षमतेवर आणि इंधनांवर अवलंबून असेल. काहींच्या मते भारतातील 3200 कोटी डॉलर्सच्या वापरलेल्या व जुन्या गाडी विक्रीच्या बाजारात वाढीव जीएसटीच्या नवीन नियमामुळे या व्यवसायाला आणि विक्रीला खळ बसणार आहे, कारण व्यवसायातील नफा कमी होण्याची शक्यता आहे व गाड्यांच्या किमती वाढल्याने खरेदीदार गाडी घेताना नवी घ्यायची का जुनी घ्यायची याचा विचार करतील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुनश्च धन्यवाद.